ओबीसी आरक्षणाचे संरक्षणकर्ते laxman hake अ, यांचे जे आहेत जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी अ, गेल्या सात दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. काल या आमरण उपोषणाचा अ, सहावा दिवस होता. मात्र संध्याकाळच्या वेळेस ओबीसी बांधवांकडून धुळे सोलापूर जो महामार्ग आहे या ठिकाणी अ, बंद करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी अ, टायरसुद्धा त्या ठिकाणी काही ठिकाणी जाळण्यात आले होते आणि आज त्याच्याच निषेधार्थ अ, ज्या उपोषणाची सरकार कुठेही दखल घेत नाही त्याच्या निषेधार्थ आपण जर पाहिला तर आज अ, जालना जिल्ह्यातील ambad taluka जो आहे कडकडीत बंद अ, ओबीसी बांधवांकडून अ, करण्यात आलेला आहे. अजूनही कुठेतरी अ, सरकारने लवकरात लवकर या उपोषणाकडे जातीनं लक्ष देऊन याच्यावरती तोडगा काढावा अशीच ओबीसी बांधवांची अ, मागणी आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की आपण जर पाहिलं तर काल या अ, उपोषणाला जे आहे ते गालबोट लागल्याचं चित्र पाहायला मिळत होतं, कारण की रस्ता रोको त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. दमादमाने हे जसं जसं आंदोलन हे उपोषण जे आहे हे दमादम वाढत चाललेलं आहे, त्याच पद्धतीनं अ, आग-, ओबीसी बांधवांची आक्रमकता सुद्धा वाढताना सध्या पाहायला मिळत आहे. नेमकं अ, सरकार यावरती काय तोडगा काढेल आता हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज जाळे, mahatalks, Chhatrapati Sambhajinagar, अंतरवाली.